नमस्कार मित्रांनो आत्ताची सर्वात महत्त्वाची बातमी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला सर्वात मोठा धक्का सोबत गेलेले हे दोन खासदार उद्धव ठाकरे यांच्या संपर्कात अनेक दिवसापासून नाराज असलेल्या या खासदारांनी अखेर गौप्यस्फोट केलाच नेमकं झाले काय ते सविस्तर आपण बघूया लोकसभा निवडणुका पार पडल्या आणि एकनाथ शिंदे यांच्या सेनेतील खतखत बाहेर पडली पहिले खासदार म्हणजे गजानन कीर्तीकर यांनी एकनाथ शिंदे यांच्या विरोधातच बोलायला सुरुवात केली त्यांच्या पत्नीने सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या दाब्याची हवा काढून टाकली व अमोल कीर्तीकर विजयी होणार असंच म्हटलं त्यावर गजानन कीर्तीकर यांच्यावर कारवाईची मागणी त्यांच्याच पक्षातील नेत्यांनी केली त्यानंतर दुसरे खासदार सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या विरोधात बोलायला लागले व इंडिया आघाडीचे कौतुक करायला लागले आनंदराव अडसूळ हे अगोदरपासूनच नवनीत राणा यांना तिकीट दिल्यापासून नाराज होते त्यांची नाराजी मीडिया समोर आली त्यांनी म्हटले की इंडिया आघाडी स्ट्रॉंग आहेत आणि त्यांनी एक दिलाने काम केलंय त्यामुळे आम्हाला नुकसान होणार आहेत आणि हे बोलायला आम्ही कोणाला घाबरत नाही असे त्यांनी म्हटले त्यामुळे शिंदे गटातील आता नेत्यांची खतखत बाहेर आलेली आहेत व हे दोन नेते लवकरच मातोश्रीच्या संपर्कात असून शिवसेनेत त्यांचा जाहीर प्रवेश होण्याची दाट शक्यता आहे परंतु उद्धव ठाकरे यांनी सध्या तरी नकार दिलेला दिसत आहेत त्यामुळे शिवसैनिकांना जो निर्णय पाहिजे तोच उद्धव ठाकरे घेतील असं वाटतंय तर मित्रांनो तुम्हाला काय वाटते या दोन खासदारांना पुन्हा एकदा सेनेत घ्यावं का आपल्या प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा धन्यवाद जय महाराष्ट्र